सकाळ उठल्यानंतर असा मस्तपैकी कुर्ता वगैरे घालून तयार झालो, व्यवस्थित एक वन साईड भांग पाडला आणि आरशात पाहून म्हटलं आयला आज तर खूप छान दिसतंय कुर्त्यावरती. आणि मग चला एक फोटो काढूया. मग आरशासमोर उभं राहून एक छानसा फोटो काढला मी. छान असा कुर्ता दिसतोय बघा आता माझा फोटो तुम्ही कसा दिसतोय मी. मग डेकोरेशन तर आधीच झालं होतं, फक्त आम्हाला गणपती बाप्पा आणायचा होता. मग आम्ही काय केले, मस्तपैकी डेकोरेशनच्या लाईटी वगैरे बघितल्या चालतात का व्यवस्थित, ते पाहिल्यानंतर मग आम्ही गाडीमध्ये सगळेजण गेलो गणपती बाप्पा आणायला. आला आमचा गुड्डू लगेच म्हटलं पप्पा मला पुढंच बसायचं, माझं सीट पुढचं आहे. आम्ही मग चौघजण गेलो गणपती बाप्पा आणायला. गुड्डूनी पहिलंच सांगितलं होतं माझ्या आवडीचा गणपती बाप्पा आणायचा आहे, म्हणून आम्ही आलो होतो मोशी मार्केटमध्ये. खूप असे छान गणपती बाप्पा होते, पण आमच्या गुड्डूला कुठलाच बाप्पा तिथे आवडला नाही. बाप्पा तर खूप छान होते, पण म्हटलं गुड्डूच्या पसंतीचा घ्यायचा आहे म्हटल्यावर ठीक आहे. मग गुड्डू म्हटलं पप्पा इथं काय मला आवडत नाही. मग म्हटलं चल मग आता कुरुळीलाच जाऊया. बऱ्याच ठिकाणी गणपती पाहिले, पण म्हणलं चला कुरुळीला जरा गणपती आहे ना असतात जरा मोठे मिळतात. तर हे आज मी आता आलोय कुरुळी या गावामध्ये गणपती पाहण्यासाठी. कुरुळी गावात आल्यानंतर खूप साऱ्या अशा गणपतीच्या मूर्त्या होत्या आणि आजूबाजूला जे सजवटे सामान होते ते पण होतं. मग ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती छान मूर्त्या आहेत. मग ह्या ठिकाणी आम्हाला एक मूर्ती आवडली, दगडू शेठ हलवाईची मूर्ती होती. मग आम्ही ती मूर्ती घेतली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पाची मूर्ती वाजत गाजत आम्ही घरी आणली, औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर मग मग बाप्पाची मूर्ती व्यवस्थितपणे पाटावर तर बसवली आणि मग पूजा केली.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. गोड मानुनी घे सेवा, पोटी घाल पाप.